सर, आपल्या शाळेतलं यश कदम याचे हे पालक आहेत. दादा नमस्ते. आपल्या शाळेमध्ये 90%पेक्षा जास्त मार्क मिळाले दहावीला, तर त्या मुलांचा त्यांच्या पालकांच्या समवेत सत्कार केला जातो. शाळेला प्रत्येक मुलगा आल्यानंतर एक स्वप्न असतं त्याचं किंवा त्याच्या पालकांचं स्वप्न असतं की आपल्या मुलाला 90%पेक्षा जास्त मार्क मिळाले पाहिजेत, म्हणजे या सन्मान सोहळ्यामध्ये आपल्याला सहभागी होत आहेत. यश सर थोडक्यात असं झालं की त्याला 89.40 मार्क मिळाले, पण त्याला एक आत्मविश्वास होता, अभ्यास त्यांनी केलेला होता आणि त्याला खात्री असल्यामुळं रिचेकिंग तुम्ही करून घेतलं.
रिचेकिंग, हां. बरोबर.
रिचेकिंगसाठी आल्यानंतर तुमची धडपड पाहिली आणि काल रिझल्ट कळला, आज कार्यक्रम आहे, काय भावना आहेत आपल्या?
बरं.
हां बोला.
नमस्ते, यश कदमची आई. प्रत्येक पालकाचं तर स्वप्न राहतं आणि पालकांच्या जबाबदारीबरोबर, त्यांच्या कर्तव्याबरोबर मुलांनी पण त्याला तितकीच म्हणजे ही केलेली असते, जोड दिलेली असते आणि आमच्या मुलानं पण ते सार्थ करून दाखवलं. पण ते थोड्यासाठी म्हणजे आपल्याला हां,
म्हणजे निकाल लागल्याला थोडंसं दुःख होतं त्याला, अरे आपण
हां, दुःख होतं, बरोबर.
थोडीशी खंत होती, दुःख म्हणण्यापेक्षा खंत, की चला 90 पर्यंत आपण पोहोचलो नाही.
90.
पण परत तो बोलला की माझे पेपर्समध्ये मार्क्स वाढतील, रिचेकिंग आपण करूया.
हां
पण सगळ्यात महत्त्वाचं शाळेचं खूप सहकार्य लाभलं आणि आम्ही ग्रामीण भागातले पालक आहे खरं सांगायचं तर,
आणि महत्त्वाचं म्हणजे
हां.
आणि ह्याच्यातली आपल्याला एवढी कल्पना नाही. मग त्याच्यासाठी आपण शाळेत आलो, शिक्षकांच्या गाठी घेतल्या, मुख्याध्यापक किंवा विषय शिक्षक काय असतील ते, आणि मग त्यांच्या सहकार्यातून शिवाय आपले क्लार्क वगैरे जे आहेत त्यांनी पण सहकार्य केलं आणि झाली प्रोसेस. पण स्पीड पोस्टानं मागवून सुद्धा ते खूप उशिरा आले आपले पेपर.
काल निकाल आला, कालच यशची ट्रॉफी बनवली आणि त्याचा सन्मान आज होतोय.
हं. का नाही, बरोबर.
आणि अजून एक सांगायचे की आपले पुसेगावला तुमचं ट्रेनिंग चालू होतं दहावीच्या शिक्षकांचं, तरी सुद्धा स्टाफनं खूप सहकार्य केलं. म्हणजे तुमच्या उन्हाळी सुट्ट्या विथ प्रशिक्षण, तरी पण त्याच्यातून सुद्धा आपले पेपर सगळे म्हणजे चेक केले आणि पुनर्मूल्यांकनचा अहवाल बनवून तो आपल्याला वेळेत सादर करता आला.
खूप आनंद होतोय आज आपल्याला.
हां, म्हणून आपल्याला आजचा हा दिवस बघता येतोय निव्वळ.
सहकार्य म्हणजे स्वतः गोळे सर त्या बोर्डातल्या मॅडमशी बोलले की काय नाही, असं असं यश राजेंद्र कदम हा मुलगा.
हां,
यशने यश मिळवले याचं फार असं कौतुक
हां, ये
खूप कौतुक
वाटतंय आपलं.
नाही खूप.
वाटतंय, खूप आनंद झालाय.
आणि समृद्धी, आज काय आहे
आणि
दहावीचा गुणगौरव समारंभ.
तुमच्या एकट्यांचंच एका पालकांचं आहे?
पालकांचा.
म्हणजे आपल्या शाळेमध्ये 90%पेक्षा जास्त मार्क मिळाले तर त्या मुलांचा पालकांच्या समवेत सन्मान केला जातो, त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जातात. बरोबर आहे. समृद्धी 90 पॉईंट किती? 90.60 मार्क मिळून 90ची बाउंड्री पार केली असतो, बरोबर आहे ना? काय निकाल जेव्हा बघितला तेव्हा काय काय भावना
एक्सपेक्टेड नव्हतं एवढे पडले.
पडले? छान वाटलं. आईनं देखील फोन केला तेव्हा तेव्हा बरोबर आहे ना?
हो. रिझल्ट येत नव्हता, म्हणजे पूर्ण साईटला लोड होता ना रिझल्ट.
आणि लोड आणखी असं थोडंसं होतं आपल्याला पण होतं की अरे निकाल काय येईल असं होतं ना. आणि निकाल बघितल्यानंतर काय मम्मीच्या काय प्रतिक्रिया होत्या?
आनंद अश्रू आले.
मम्मीच्या डोळ्यात
हो, ती रडतच होती.
तुला पण असं खूप असं भरून आलं तुला, बरोबर आहे ना? म्हणजे ज्या क्षणासाठी आपण कष्ट केले त्याचं फळ मिळालं. जान्हवी,
मला 93.40% पडले आणि जेव्हा रिझल्ट बघितला तेव्हा मी पप्पा पप्पाशी <laughs> एक्साइट, म्हणजे भीती वाटत होती, अरे किती पडतायत.
बर, खूप आनंद झाला बाबा.
हो.
आणि हे कदम
कॅल्क्युलेशन करायची. पण एकदम असं त्याला रडायला झालं निकाल लागल्यावर.
बर,
मी ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी खूप कष्ट केलेले खरं तर.
अरे म्हणजे पप्पांना वगैरे कार्यक्रमाला आपण संधी मिळवून दिली पाहिजे असं वाटत होतं तुला, है ना?
हो. हो. माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला, की आमच्या सगळ्या म्हणजे जे भाऊ-बहीण आहेत त्यापेक्षा मला चांगले मार्क यायचे सगळ्यांपेक्षा.
हां,
खूप आनंद झाला.
होय ना. पप्पा एकदम खुश झाले.
हो.
अनुष्का तर म्हणाले पप्पांच्या डोळ्यात अश्रू होते, आनंद अश्रू
हो. त्यांना पण जरा असं भरून आलेलं.
भरून आलेलं. तो क्षण वेगळा असतो रे. तुला पण भारी वाटलं एकदम असं.
हो, खूप. मी तर मला पण रडायला आलेलं.
हां हां.
लय भारी वाटलं.
तू जे कष्ट घेतलं असं गोडशेडवरून येत होतीस, अप डाऊन करत होतीस,
हो. आणि पहिल्यापासून असे हाय लेव्हलचे क्लास नाही ते भेटले. पण जिद्दीनं प्रयत्न केलं, झालं मनासारखं झालं.
जिद्दीने अभ्यास केला, कष्टाचं फळ तुला मिळालं.
हो.
संस्कृतमध्ये पण तुला चांगले मार्क्स.
चांगले मार्क आहेत 98.
पुढं काय करणार आहेस तू बाळा?
पुढं आता मेडिकल फील्डला जायचं, नीट एक्झाम द्यायची.
आणखी काय सांगशील आजच्या दिवसाविषयी?
खरं तर हा प्रत्येक आई-वडिलांसाठी खूप कौतुकास्पद क्षण असतो आणि सगळ्या मुलांची अशी इच्छा असते की आमच्या आई-वडिलांना असा म्हणजे सत्कार भेटावा आणि माझी पण ही लहानपणापासून इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
अभिमानास्पद क्षण आहे. तू बघितलेलं मागच्या दिवशी सत्कार ना दहावीचा, मग तेव्हाच निश्चित केलेलं होतं की अरे आपण पण तो मान मिळवायचा.
हो. हो.
भारी वाटते आज फेटा बिटा वाजत गाजत आणलं जाणार आहे तुम्हाला.
भारी वाटलं.
बोसेगावच्या सगळ्या तुम्ही एक राहिलेली आहे, बरोबर आहे ना? सगळ्यांना अबोव 90 म्हणजे 92पेक्षा सगळ्यांना मार्क्स मिळालेले आहेत, वेगळा उच्चांक तुम्ही केला आहे, है ना? हे सगळं ऐकल्यानंतर त्यांना माहिती होतं पालकांना मार्क्स चांगले पडणार आहेत, पण एवढे चांगले मार्क्स मिळाल्यानंतर फार आनंद झाला असेल, बरोबर आहे समीक्षा? काय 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 भावना होत्या पप्पांच्या?
पप्पांच्या म्हणजे आधीपासूनच त्यांना वाटत की मी 90च्या वर जाईन आणि ते पूर्ण केलं.
अच्छा, मुग्धा काय?
घरच्यांना वाटत होतं 90च्या वर पाडावी ती, पण रिझल्टच्या आधी मला वाटत होतं की नाहीच पडणार म्हणून. आधी पण 8 दिवस वाटत होतं की नाही ती पडणार.
भीती वाटायची का रिझल्ट आल्यानंतर?
रिझल्ट
ते रिया म्हणली असं रडायला येत होतं कधी कधी.
तर मी रिझल्ट ओपन केला नव्हता, तुमचा कॉल आला तेव्हा मी रिझल्ट बघितला माझा.
आधी भीती वाटत होती, उघडायचं का नाही, मग बघायचं का नाही. हां, सीमा काय?
छान वाटलं. घरच्यांना पण टार्गेट एकदम पूर्ण झाल्यासारखं वाटलं.
अचीव केलास तुझा गोल तू. हां, तनिष्का?
घरच्यांना नव्हतं वाटत की मी 90च्या तरी वर जाईन, पण गेली.
गेली, भारी वाटतंय. हां.
छान रिझल्ट, घरच्यांच्या अपेक्षेप्रमाणे मार्क पडले.
हां.
खूप छान वाटतं मला, म्हणजे वाटत पण नव्हतं एवढी मार्क पडतील म्हणून.
भविष्याची पाचवी ही. ठीक आहे, तर असंच यश तुम्ही पुढे मिळवत राहा. शुभेच्छा आहे तुम्हाला. अनुष्काशी मगाशी बोललो मी, तर 92% तिने मिळवलं आहे. आणि मुलांना चांगलं यश मिळवण्यासाठी खूप धडपड करतो आपण. त्यांना जे काही पाहिजे असेल ते सगळं देतो आणि एवढं चांगलं यश मिळवल्यानंतर खूप आपल्याला आनंद होतो. निकाल ऐकल्यानंतर काय तुमच्या प्रतिक्रिया होत्या?
आनंद झाला खूप. खूप आनंद झाला.
म्हणजे शब्दात आपण नाही व्यक्त करू शकत.
शब्दात व्यक्त करू शकत नाही. ह्याच्यात महत्त्वाचं सहकार्य सर्व शिक्षकेतर वर्गाचं फार आहे. शाळेतील शिक्षकेतर वर्ग हा फार महत्त्वाचा आम्हाला दहावी, पाचवीपासून दहावीपर्यंत सहकार्य फार मोलाचं लाभलेलं आहे.
हां हां म्हणजे हे आनंदाश्रू असतात, बरोबर आहे ना? खूप कौतुक वाटतं. ठीक आहे, तर शुभेच्छा तुला पुढच्या तुझ्या यशासाठी. आहे ना अनुष्का?
धन्यवाद.